आज रिटेवाडी उपसा सिंचन संघर्ष समितीची अ, बैठक झाली. त्या बैठकीमध्ये कोणकोणते विषय चर्चेला आलेत?
या रिटेवाडी योजने रिटेवाडी उपसा योजनेमध्ये पाणी जे चाळीस गावांना मिळायला पाहिजे त्याप्रमाणे आता कुकडीमधून मिळत नाही, म्हणून या कुकडीमध्ये जे करमाळा तालुक्याच्या चाळीस गावांसाठी जे साडेपाच टी एम सी पाणी रिझर्व्ह आहे, याच्यात हे पाणी उजनी धरणात सोडून उजनी धरणातून रिटेवाडी उपसा सिंचन योजना मार्गी लावून त्या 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 मार्गाने या चाळीस गावांचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी सर्वपक्षीय सर्वसमावेशक ही समिती स्थापन झालेली आहे. आणि त्या समितीने मुख्यमंत्र्यांना त्वरित एक दोन तीन दिवसामध्ये मग त्यांचा वेळ घेऊन त्यांना निवेदन आणि त्यांच्याकडनं ती विनंती करायचं ठरलेलं आहे.
आजच्या बैठकीमध्ये किती गावचे सरपंच उपस्थित होते?
चाळीस गावापैकी अंदाजे तीस गावचे तरी सरपंच उपस्थित होते. बाकीच्या दहा गावाच्या सरपंचांना काही त्यांचं का खाजगी काम किंवा अचानक मिटिंगला बाहेरगावी असल्यामुळे ते येऊ शकले नाहीत, पण पुढच्या पुढच्या मिटिंगला ते सर्व सरपंच उपस्थित राहतील.
आपल्या रिटेवाडी उपसा अ, संघर्ष समितीच्या माध्यमातून आंदोलनाचे अ, म्हणजे या पाण्यासाठी कोणकोणत्या प्रकारचे आंदोलनं केली जाणार आहे ते?
या रिटेवाडी योजना कार्यान्वित करण्याच्या दृष्टीने शासनाकडनं आम्ही पहिलं प्रथमतः मुख्यमंत्र्यांकडे जाऊन सर्व समितीथे भेटणार आहे. त्यांचा त्यांचा काय होकार येतोय, त्यांनी मागं साखर कारखान्यावरती जे जाहीर केलं होतं त्याच्यामध्ये कुठपर्यंत ती परिस्थिती आता आलेली आहे ते त्यांच्याकडनं जाणून घ्यायचे. त्याच्यानंतर आम्हाला जर त्याच्यामध्ये असं जाणवलं किंवा मुख्यमंत्र्यांकडनं तेवढा आम्हाला प्रतिसाद मिळत नाही तर मग आम्ही त्याच्या पुढच्या स्टेप्स घेणार. म्हणजे आम्ही ज जन आंदोलन उभारणार, प्रत्येक गावामध्ये सभा घेणार, प्रत्येक गावाची त्या ठिकाणी ग्रामसभा घेऊन प्रत्येक गावाचा प्रत्येक गावाचा सा समावेश जाहीर करणार. त्याच्यानंतर प्रत्येक गावामध्ये त्या सभेमधून झाल्यानंतर मग प्रत्येक गावामधून लोक एकत्र करून आम्ही त्याच्यामध्ये रस्ता रोको आंदोलन करणं किंवा धरणे आंदोलन करणं. मतदार शेवटचा टप्पा म्हणजे आमचा लास्ट शेवटचा टप्पा असा आहे की याच्यावरती वेळ आली तर आम्ही सर्वसमावेशक मतदानावरती बहिष्कार टाकणे हा सुद्धा सर्वानुमते आजच्या बैठकीमध्ये ठराव मंजूर झालेला आहे.
रिटेवाडी उपसा सिंचनचा जर प्रश्न पाहिला तर आज तागायतपर्यंत फक्त या म, उपसा सिंचनवर अ, फक्त राजकारण करण्यात आलेलं आहे, परंतु हा प्रश्न काही मार्गी लागलेला नाही. यावेळेस तरी निदान हा प्रश्न लोकसभा, विधानसभा, पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद याच्या आधी मार्गी लागेल का? काय वाटतं तुम्हाला?
हा आम्ही सर्वसमावेशक लढा केलेला असल्यामुळं आणि कोणत्याही राजकीय व्यक्तीच्या पाठीमागे नसल्यामुळं, अराजकीय लढा असल्यामुळे हा लढा सक्सेस होईल असा आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे.
परत परत एकदा म्हणजे ज्या प्रकारे आरक्षणाचं फक्त अ, सा दिलं असं सांगितलं जातं, तसं तुम्हाला सुद्धा रिटेवाडी उपसा सिंचन योजना मार्गी लावू असंच सांगितलं जाईल का मार्गीच लागेल?
मार्गीच लावण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार, कारण आम्ही त्यांना त्यांनी येस म्हणले आणि आम्ही मार्गी लावू म्हणले तर आम्ही तिथं नुसतं मार्गी लावू म्हणून आम्ही परत येणार नाही. आम्ही त्यांना म्हणणार तुम्ही बजेट टाका, उद्घाटनाला चला.
तारखेचे उद्घाटन करा, कॅबिनेटची मंजुरी घ्या आणि ताबडतोब तिथं तुम्ही भूमिपूजनाला या आणि त्याच्यामध्ये बजेट टाकून काम सुरू करा.
आता जी समिती स्थापन झाली, या समितीला कोणाचं नेतृत्व असेल?
या समितीमध्ये सर्वसमावेशक नेतृत्व आहे. असं व्यक्तिगत किंवा एखाद्या व्यक्तीच्या पाठीमागे आम्ही नेतृत्व घेतलेलं नाही. हे सर्व जे चाळीस गावचे सरपंच असतील, उपसरपंच असतील, माजी सरपंच असतील, म्हणजे जनता असेल, ह्या जसं आपण सकल मराठा, सकल धनगर समाज किंवा सकल महाराष्ट्रातील जनता ह्याच्याबद्दल जे म्हणतो तसा हा सकल संघर्ष समितीचे चाळीस गावचा समावेश असणार आहे.
चाळीस गावचं
याच्यामध्ये एकट्या माणसाच्या कुणाच्याही मागे आम्ही कुठल्याही प्रकारचं आंदोलन उभा करत नाही.
यामध्ये जर राजकीय दबाव आला तर काही गावातील सरपंच मागे सरकू शकतील अशी भीती वाटते का, किंवा तसं काही राजकारण होईल का?
तसं काही राजकारण होईल असं आम्हाला तरी कोणालाही वाटत नाही. त्याचं कारण असं आहे त्याचं कारण असं आहे की सरपंच जे आहेत ते जनतेने निवडून दिलेले सरपंच आहेत.
सगळ्यांना विश्वासात घेऊन केलंय ना.
ते कोणत्याही राजकीय गटाचे असतील, कुठलेही असतील, पण त्यांना आज त्यांच्या गावाचा जो काही पाण्याचा प्रश्न आहे तो प्रश्न इतका तीव्रतेने जाणवलेला आहे आणि प्रत्येकाला त्याची गरज आहे. तेव्हा त्याच्या नेत्याने किंवा अन्य कुठल्या राजकीय माणसाने जरी त्याच्यामध्ये हस्तक्षेप करायचा प्रयत्न केला तरी या संघर्ष समितीमध्ये जे समावेश झालेले लोक आहेत ते कुणीही त्याला बळी पडणार नाहीत असा आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे. आणि आजच्या मीटिंगमध्ये सर्वांनी तसं जाहीरही केलेलं आहे.